नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे. रात्रीचे जास्त रात्र झाले, एवढेसेच वाजले, सहा पावणे नऊ झाले आणि आम्ही निघालो गावाला. सगळी तयारी झाली, शिमग्याला जातो आम्ही गावाला. शिमग्याला हिला आम्ही घेऊन जात नाही म्हणून हिचं असं झालं. ए तू पण जाते ना? तू पण जाते ना? गावी जाते का नाही? गावी जाते की नाही? गावी जाते. चला मग भेटू गाडीमध्ये. आमची इतकी घाई झाली की आम्ही सगळे सामान घेऊन नाचतो आणि आमची गाडी धावते. गावची गाडी. चला चला काका, चला काका, चला चला चल आता, चल मावशी चल. सीटा विचारा. हवं हवं हवं, मला दिसला, मला दिसला माणूस दिसला. बाई बारक्या पोरावरती लय जुलूम चाललाय. हे बघा, लेट कमर्स, लेट कमर्स. तुम्ही उशिरा येता, तुम्ही मागे जावा, मागे जावा, मागे जावा. काकी
The next morning.
अरे हाय गाईज, आलेलो आम्ही वगैरे पोहोचलेलोच आता ऍट कुडू.
हे बघ, बघितलं?
मी सगळी आमची ही वरची गँग आहे आणि आम्ही अरे जरा आंबे आंबे दाखव नका. हे बघ, wow, this is mango.
नको चोरा येतील. Finally home sweet home. Feeling good feeling. फक्त सामान खूप आहे माझ्याकडे. सो सुप्रभात. एकदाची गावाला आलो आहे आम्ही, पण आमच्या घरी ना कोण राहत नाही. म्हणजे आमच्या पाच जणांचंच घर आहे ना, जसे जेवढे आम्ही मुंबईला तेवढेच आम्ही गावाला. आमच्याकडे आल्या आल्या ना सगळ्यात आधी पहिलं काम असतं साफसफाई. तशी माझी आजी गावाला राहते, म्हणजे मम्मीची मम्मी, सो ती थोडंफार घर साफ ठेवते, पण तरी आम्हाला घरात येऊन पहिली साफसफाईच करावी लागते. पप्पा पण कामाला लागलेत, हिचा काय नाही, स्नॅपच चाललाय. इकडे मम्मी माझी किचन लावते, किचन.
म्हणून गावाला एकतरी माणूस असावा जो घर तुमचा साफ ठेवेल मस्तपैकी.
त्यांनी बघितलं ना
बघा इकडे आहे आमची छोटीशी चूल. हे बघा घरातून दिसतो सनराईज, मस्त दिसतो ना, गावची फिलिंग भारी. सो फायनली आम्ही सगळी साफसफाई करून सगळं करून आवरून मस्तपैकी तयार झालेलो आहे आणि आमच्या गावची पालखी निघाली आहे. बघा आमच्या इथून तसं व्ह्यू मस्त दिसतो गावाचा, पण वरती गॅलरीत जाऊन आणखीन भारी दिसेल. बाय the way तुम्हाला घराची टूर देते, ठीक आहे, थोडीफार. आम्ही काही घरात इथे राहत नाही कायमचं, त्यामुळे असं काही जास्त काही आहे नाही आमच्याकडे. पण बघा हे आहे आमचं कौलारू घर, गावचं छत. आता असंच जाऊया आतमध्ये. ही आहे रांगोळी, कोकणी रांगोळी. आम्ही हिला कणा म्हणतो, जो चुना किंवा पिठाने काढतात. थोडी व्हिडिओ काढले मी काढताना आणि ही मीच काढली. कशी आहे नक्की सांगा. ही मीच काढले. सो पालखी येणार आहे तर आम्ही असं शेणाने सारवतो आणि त्याच्यावरती अशी ट्रेडिशनल रांगोळी काढतो. सो पुढे जाऊया. हे आमचा बाहेरचा ओटी, ज्याला आम्ही ओटी म्हणतो. ते जाऊया इथून आतमध्ये हॉल. एवढं मोठं हॉल. मुंबईचं घर तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, त्यापेक्षाही डबल आहे. गावाला येऊन पण फोन वापरतायत, फोन. हे किचन छोटंसं, छोटं नाही तसं मुंबईच्या घरापेक्षा मोठंच आहे. इथे मांडणी, थोडीशी भांडी, शेगडी आम्ही गावाला आल्यावरतीच लावतो, नाही तर आमची बंद असते. हे पिण्याचं पाणी, छोटीशी खिडकी. इकडे दोन्ही वॉशरूम आमच्या घरातच आहेत, बाहेर नाही आहेत. छोटासा आमचं किचन कसं वाटलं नक्की सांगा. किचनमधून बाहेर पडलो की आमच्याकडे दोन रूम आहेत, एक ही, एक ही. ही रूम मध्ये आमचं आहे बघा मंदिर आहे, इकडे खिडकी आहे आणि इकडे सगळं सामान आहे. <laughs> म्हणजे आम्ही एका खोलीमध्ये सगळं स्टोरेज करून ठेवतो, सगळीकडे ठेवत. ही दुसरी रूम सेम त्या रूम सारखीच आहे. त्या रूममध्ये पण असं कपाट आहे ह्या साईडला, इकडे ह्या साईडला आहे. आणि ते आम्ही कलर केला ना आता जस्ट घराला. इथून आहे वरती जायला रस्ता.
हे बघा, थोडंसं सामान आहे, कारण का आम्ही जस्ट काम केलं ना थोडंसं घराचं. हे बघा, हे जे नवीन आता आम्ही काम केलंय कौल. आधी आमचं घर नव्हतं असं कौलाचं, आधी पत्र्याचं होतं. आणि ही बाहेरची गॅलरी, ही मोठी मोठी गॅलरी आहे, कपडे सुकत घातलेत. आणि हा बघा आमचा गावचा व्ह्यू, बऱ्यापैकी गाव दिसतो इथून आमचा. इथून तिथपर्यंत असं लांब आहे आणि समोर पण तिथे एक गाव आहे. बघा मग दिसते, हा ते बघा तिथे एक गाव आहे, ह्या साईडला एक आहे, इकडे सुद्धा आहेत. ह्या साईडने पण एक गाव दिसतं. आणि त्या तिकडे तेवढं दिसेल की नाही माहित नाही, तिकडे खाली नदी आहे, जे ह्याच्यावर पप्पा आले ना तर पप्पा दाखवू शकतात, माझी हाईट नाही. आणि इकडे पण एक गाव आहे तिकडे त्या डोंगरावरती. सो असं आमचं घर छोटंसं. आणि आधी आमचं पत्र्याचं घर होतं, पत्रा ह्याला असेच पत्रे होते, पण मध्ये वादळ आणि सगळं झालं ना, त्याच्यामुळे आमचे पत्रे <laughs> वादळ घेऊन गेला. सेकंड टाइम पण आम्ही पत्रे टाकले तेव्हा पण घेऊन गेला. शेवटी आता आम्ही फायनली कौलांवरतीच आलो आणि हे सगळं काम आता यावर्षीच आम्ही केलं आहे. ते बोलतात ना की ट्रेडिशनल ते टिकाऊ असतं, तसं आहे ते. आम्ही आता फायनली कौलं लावलेत आणि आता एकदम भारी वाटते, एकदम भारी वाटते घर. कौलं लावताना मी नव्हती, आता मी फर्स्ट टाइम कौलं लावल्यावरती घर बघते. आणि ही माझ्या मम्मीची डिझाईन आहे, मम्मीने कौलांसमोर लावून घेतली. ही बघा, खालून बघायला भारी वाटते एकदम. सो हा व्लॉग आता इथेच संपवते, कारण का पालखी निघाली आहे आणि मला ना पालखींच्या व्हिडिओमध्ये बाकी पर्सनल व्हिडिओ किंवा हे नाही टाकायचं आहे, कारण का ते एक ट्रेडिशन असतं जे त्याला तेच कंटिन्यू करायचं आहे. सो पालखी किंवा शिमग्याची जी सिरीज आहे ती कंटिन्यू आहे, ती त्यातच पार्टमध्ये येईल, त्यात मी माझं काही पर्सनल टाकणार नाही आहे. सो आता पालखी तिकडे आहे, मंदिराचा कळस दिसतोय बघा, आमच्याकडे गावात साई मंदिर आहे तिथे, आणि तिथे माझ्या मामाचं घर आहे. सो आता पालखी तिथे. आवाज ऐकला, थोडा थोडा आवाज येतो खालू बाजाचा. तर तिथे आता पालखी आहे, पालखी असं पूर्ण गाव घेऊन इकडून मग आमच्याकडे येणार. सो असं आमचं घर होतं जे मी आता दाखवलं आहे. आता थोड्या वेळाने येईल इथे पालखी, पालखीची व्हिडिओ ती सेपरेट आहे तुम्हाला माहीत आहे. आणि ही व्हिडिओ आता इथेच एंड करते. पालखीची व्हिडिओ नेक्स्ट बघू.